तुमच्यासोबत कधी असं झालंय? एखादी गोष्ट तुमच्या समोर घडतीये पण तुम्हाला असं वाटतं की हे आधी घडून गेलंय किंवा ती घटना तुम्ही आधीच पाहिली आहे, एकदम सेम टू सेम होतंय. बहुतांश लोकांसोबत असं अनेकदा घडतं, ज्याला Déjà Vu म्हणतात. संशोधकांच्या माहितीनुसार Déjà Vu मेंदूतील एखादा ग्लिच किंवा त्रुटी नसावी. कदाचित तुमचं मन भविष्यातील आठवणी लक्षात ठेवत असावं. पॉप्युलर मेकॅनिक्सच्या वेबसाईटवर मी याबाबतचं एक आर्टिकल वाचलं. चला जाणून घेऊया तुम्हाला आणि मला होणारा हा Déjà Vu नक्की आहे तरी काय. व्हिडिओ आवडला तर तब्येत पाणी लाईक, सबस्क्राईब आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करायला विसरू नका. Déjà Vu एक फ्रेंच शब्द आहे. याचा अर्थ आधीच बघितलेलं. सोप्या शब्दात अशी स्थिती जेव्हा वाटतं की हा प्रसंग आधीच घडून गेलाय. जगभरातील ऐंशी टक्के लोकांना Déjà Vu होतं असं संशोधनात समोर आलंय. Déjà Vu झालं की विचित्र वाटतं, पण संशोधक सांगतात ही मेंदूची त्रुटी नसावी. काही शास्त्रज्ञांचा असा विश्वास आहे की तुमच्या मनाने थोड्या वेळासाठी भविष्यातील अनुभवांमध्ये प्रवेश केला असावा आणि मनाने एखादी घटना घडण्याआधी त्याची मेमरी तयार केली असावी. तर आर्टिकलच्या माहितीनुसार ही कल्पना प्रेकॉग्निशनच्या संकल्पनेवर आधारित आहे. म्हणजे मेंदू अशा घटनांची आठवण तयार करू शकतो जे घडण्याआधीच असतात. एकोणीसशे नव्वदच्या दशकापासून सुरू झालेल्या संशोधनावर आधारित शास्त्रज्ञ आता विचार करत आहेत की मानवाची चेतना फक्त भविष्याकडेच पुढे सरकते की का ती कधी कधी मागे वळून अद्याप घडलं नसलेले क्षणही अनुभवू शकते का. सेंट ऑगस्टीन नावाच्या फिलॉसॉफरने चारशे एडी मध्ये पहिल्यांदा याची कॉन्सेप्ट मांडली. त्यानंतर फ्रेंच फिलॉसॉफर एमिली बॉयरॅकने अठराशे एकोणनव्वद मध्ये या शब्दाचा पहिल्यांदा वापर केला. तर वैज्ञानिक लिटरेचरमध्ये मेंदू विकार तज्ज्ञ एफ एल आर्नॉल्ड यांनी अठराशे शहाण्णव साली हा शब्द पहिल्यांदा वापरला. संशोधकांच्या माहितीनुसार हा सिद्धांत सांगतो की मेंदू कदाचित दोन मार्गी रेडिओसारखा कार्य करू शकतो, ज्यामुळे आपला भूतकाळ आणि भविष्यकाळामधील आवृत्तींमध्ये संकेत पाठवणं आणि मिळवणं शक्य आहे. या दृष्टिकोनातून पाहता Déjà Vu आणि अंतःकरणातील भावना हे मेंदूच्या काळाच्या असामान्य प्रक्रियेतील सूक्ष्म संकेत असू शकतात. आर्टिकलमध्ये पुढे लिहिण्यात आलंय की जरी ही कल्पना अजून अंदाजित आहे तरी ती आपली स्मरणशक्ती, फ्री will आणि वास्तव याबद्दलचं ज्ञान आव्हानात्मक करते आणि एक प्रश्न उपस्थित करते. Déjà Vu हा तुमचा फ्युचर सेल्फ, भविष्यकाळ फक्त हॅलो म्हणायला तर येत नाहीये. हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, चॅनल सबस्क्राईब आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर देखील करा.